नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बावीसाव्या राज्यस्तरीय सिनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धेमधून कोल्हापूर उपविजेतापदाचा मानकरी. ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशन पुणे यांच्या मान्यतेने All Nanded District Wushu Association Nanded आयोजित बावीसाव्या राज्यस्तरीय सिनियर महिला व पुरुष वुशू अजिंक्यपद स्पर्धा दिनांक सात ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पंचवीस, स्थळ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, यशवंत कॉलेज, नांदेड येथे सांसू तावलू प्रकारामध्ये घेण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन संत बाबा बलविंदर सिंगाजी लंगर साहिब गुरुद्वारा नांदेड, माननीय आमदार श्री जयाताई अशोकराव चव्हाण, माननीय आमदार बालाजी कल्याणकर, विधानसभा सदस्य नांदेड उत्तर, विधानसभा सदस्य भोकर, मा एस एस कटके, महासचिव ऑल महाराष्ट्र उशू असोसिएशन आणि पारितोषिक वितरण माननीय जयकुमार टेंबरे, जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड, माननीय आ बालाजी कल्याणकर, विधानसभा सदस्य नांदेड उत्तर, डॉक्टर राजेश जांभळे, सचिव ऑल नांदेड डिस्ट्रिक्ट वुशू असोसिएशन इत्यादी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. सुमारे बत्तीस जिल्ह्यांमधून चारशे पस्तीस खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत तावलू व्यक्तिगत प्रकार प्रथम विजेता संघ दहा सुवर्ण पदकांनी पुणे जिल्हा आणि नऊ सुवर्ण पदकांनी कोल्हापूर जिल्हा उपविजेता, तर छत्रपती संभाजीनगर चार सुवर्ण पदकासह तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच सांसू फाईट प्रकार धुळे जिल्हा चार सुवर्ण पदकांनी प्रथम चषकाचा मानकरी ठरला आणि तीन सुवर्ण पदकांनी कोल्हापूर जिल्हा उपविजेता ठरला. दोन सुवर्ण पदकांनी तृतीय क्रमांकाचे अहमदनगर मानकरी ठरले. या स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा सांसू तावली दोन्ही प्रकारामध्ये उपविजेता चषकाचा मानकरी ठरला. कोल्हापूर संघाचे प्रशिक्षक म्हणून अविनाश पाटील यांनी काम पाहिले. या स्पर्धेत यशस्वी झालेले विद्यार्थी: तावलू प्रकार सुवर्णपदक भूषण जाधव जैनशू कॉन्शू ड्युअल, विपुल मोहिते ड्युअल, श्वेता ठेकळे ड्युअल, दिशा कुरुंदवाडकर दावशू गुणशू ड्युअल, कस्तुरी केसरकर ननकॉन नन ननगुन ड्युअल, श्रेया कुंभार नंदाव, अजय पच पचाकटे ताईजी जैन रौप्य पदक, विपुल मोहिते जॉन कॉन चॉन कॉन दावशू गुनशू, प्रवीण फडके ताईजी क्वान, श्वेता ढेकळे चॉन कॉन, समृद्धी कुंभार समृद्धी कुंभार जैनशू कॉन्शू, श्रेया कुंभार ननकॉन, कस्तुरी केसरकर नंदाव, संजना चौगुले सिंगल वेपन कांस्य पदक, भूषण जाधव चॉनकॉन, संकेत पाटील सिंगल वेपन, रमेश पाटील ननकॉन, श्रेया कुंभार, समृद्धी कुंभार, विपुल मोहिते, भूषण जाधव, विकास पाटील, अरुण पाटील, रमेश पाटील, संकेत पाटील, तौफिक अत्तार, अजय पचाकटे हे सर्व ग्रुप इव्हेंट सांसू सुवर्ण सानिका मुढाळे पंचेचाळीस किलो खालील, पवन नव्वद किलो खालील, बदिंगरे अथर्व कोंडसकर पंच्याहत्तर किलो खाली, रौप्य मुजमिन मुजावर अठ्ठेचाळीस किलो खाली, काश्य भरत पाटील पंच्याऐंशी किलो खाली. वरील सर्व खेळाडूंना संघटनेचे अध्यक्ष राजगोंडा वळिवडे, सुभाष पासांना सचिव यांचे प्रोत्साहन लाभले. तसेच अविनाश पाटील, सतीश वडणगेकर, संदीप पाटील, बाळासाहेब मुदाळे, कृशांत कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेत पंच म्हणून शाहरुख अत्तार कोल्हापूर यांनी काम पाहिले.